Prithviraj Patil.
कुस्तीला सुरुवात होते. महाराष्ट्र केसरी गादी विभाग, रेड कास्ट्यूमचा पृथ्वीराज पाटील.
काय कुस्ती चालू आहे हो. आणि पट काढून कब्जा घेतला आणि दोन गुणाची कमाई केली प्रशांत जगताप पैलवांना, अकोलेकरांना.
दोन हजार बावीस चा महाराष्ट्र केसरी तो रेड कास्ट्यूमचा इंडियन आर्मी मध्ये सर्व्हिसला आहे.
आणि परत कुस्ती समोरासमोर लागते.
बहुत अच्छा भारत
इकडे एकोणऐंशी किलो ब्रॉन्झ पदकाची कुस्ती.
झिरो तीन कुस्ती चालू आहे. हो, काय कुस्ती चालू आहे हो?
वाह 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 वाह.
एक जण कोचिंग करा, एक जण.
शंकर देशमुख, दादासाहेब परदेशी, रामकिसन साळवे आणि महादेव मोरे
ज्याच्या करंट आहे, ज्याच्या पार आहे, ज्या- त्याची कुस्ती. आणि परत अनिल जाधवनं पट काढलेला आहे आणि पट काढून कब्जा घेऊन दोन गुणाची
हे पाहुणे मंडळी उपस्थित झालेले, त्यांचं सहर्ष स्वागत आहे.
और इस समाप्त कुश्ती में कौतुक राबड़े कोल्हापूर ये पहलवान विजयी.
कमाई अनिल जाधव नांदेडच्या पैलवांना केलेले माती आखाडा क्रमांक एक वर आणि दोन तीन न कुस्ती चालू आहे.
हा
अनिल जाधव नांदेड दोन गुणाची कमाई आहे आणि
गादी विभाग गुण फलक आहे दोन
मॅट क्रमांक दोन वर
प्रशांत जगताप अकोला तीन गुणाची
झिरो.
पृथ्वीराज पाटील आणि
कमाई.
अजिंक्य पौड सोलापूर लाल पट्टी,
पृथ्वीराजनं दोन
शुभम माने
गौरव
गुणाची कमाई
तगडी लढत.
शिंदे सातारा नीली पट्टी.
केली, शुभमचे शून्य गुण.
कोण करते कॉमेंट्री तिकडं मॅटवरची? दोन शून्य.
अजिंक्य पोळ सोलापूर, अजिंक्य पोळ सोलापूर,
मन मनगट आणि मेंदू ज्याचा बलवान तोच खरा पहिलवान, असे पहिलवान आखाड्यावर
पृथ्वीराज
अजिंक्य पोळ सोलापूर लाल पट्टी,
मॅटवरती लढतात.
अंतिम फेरीत माती आखाड्यावरून महाराष्ट्र केसरी
गौरव शिंदे सातारा नीली पट्टी.
पृथ्वीराज पाटील दोन गुण आहेत.
गटातून
लाल कास्टूमचा पैलवान आहे, निळ्या कास्टूम शुभम माने पैलवान आहे.
कोण पोचतो याचा फैसला माती आखाडा क्रमांक
हो,
रवी बोत्रे तज्ञ असे रेफरी आहेत.
एक वर आपल्या सर्वांच्या साक्षीनं आहे. दोन तीन स्कोर न कुस्ती चालू आहे
नियमानं वेळेनं बांधलेली कुस्ती,
मॅट क्रमांक एक वरती ब्रॉन्झ पदकाची कुस्ती, सात सात गुण दोघाची.
नकारात्मक कुस्ती नकारात्मक कुस्ती केली की गुण
पॅशो
और इस चालू कुश्ती के पश्चात अनिल गोईकर चंद्रपुर लाल पट्टी, परमवन डोबल सांगली नीली पट्टी, ये पहलवान तैयार रहे.
दिला जातो, गुण मिळवता येतो. खिलाड वृत्तीनं कुस्ती केली.
पुन्हा कुस्ती
अखंड हिंदुस्थानाचा आराध्य दैवत छत्रपती शिवप्रभू,
माती माती आखाडा दोन जरा माईक बंद करा. माती आखाडा दोन माईक बंद करा.
हो.
कुस्तीगिरांचा आराध्य दैवत बजरंगबली.
आपापल्या आकड्याचं कॉमेंट्री करायचे विनंती.
यतो धर्मस्य ततो हनुमान, यतो हनुमान ततो विजय.
कुस्तीची दोन मिनिट संपलेले.
जिथं हनुमान आहे
मॅट क्रमांक दोन वर
आणि तीस
जिथं धर्म आहे तिथं हनुमान आहे, आणि जिथं हनुमान आहे तिथं विजय
तीस सेकंद.
तीन शून्य.
आहे.
हॅलो, महाराष्ट्र केसरी गटातील कुस्त्या चालू आहेत.
तज्ञाच्या पंचाचा संच.
ज्या त्या आखाड्यावरच्या निवेदन व्यवस्थित होऊ द्या.
तीस सेकंदाची विश्रांती.
कुस्तीला रेफरी रवी बोत्रे सर काम पाहत आहेत. आखाडा नियंत्रक सुभाष डोणे,
माती आखाडा क्रमांक एक वर अनिल जाधव नांदेडच्या पैलवांना दोन गुणाची कमाई केलेली आहे आणि
पंच राजेंद्र कंचे, आखाडा प्रमुख हनुमंत जाधव.
चालू कुश्ती के पश्चात
प्रशांत जगताप
मॅट
अनिल गोईकर
अकोल्याच्या पैलवांना तीन गुणाची
क्रमांक एक वरती संपलेल्या
चंद्रपुर लाल पट्टी,
कमाई केलेली आहे.
कुस्तीमध्ये ब्रॉन्झ पदकाचा मानकरी
पवन डुबल सांगली नीली पट्टी, ये पहलवान तैयार रहे।
दोन्ही
मयूर, पुणे जिल्हा, लाल कास्टूमचा पैलवान. ब्रॉन्झ पदकाचा मानकरी एकोणऐंशी किलो,
अनुभवी अनुभवी असे दोन्ही खेळाडू आहेत. पुन्हा ताबा घेण्याचा प्रयत्न करतोय आणि ताबा घेतला पृथ्वीराज पाटला पाटीलनं.
आणि पुन्हा दोन गुणाची कमाई केलेली आहे
दोन गुण वसूल केले.
एकोणऐंशी किलो फायनल.
पृथ्वीराज पाटलानं.
चला, एकोणऐंशी किलो फायनल.
पाच गुण झालेले आहेत.
हनुमंत जाधव सर,
संदीप लटके अहिल्यानगर लाल कास्टूम, महेश पांगरकर जळगाव निळा कास्टूम,
हो,
पाच शून्य
हनुमंत जाधव सर,
एकोणऐंशी किलो फायनल.
गादी विभागावरती गुणफलक पाच झिरो.
कोण जाणार माती विभागातून अंतिम फेरीत याचा फैसला.
आणि विश्रांती तीन मिनिटाची कुस्ती झालेली आहे.
हो,
पाच गुण आहेत लाल कास्टूमला, निळ्या कास्टूमला शून्य गुण आहेत. आपापली सुंदर अशी कुस्ती चालू.
कुस्ती
मॅट क्रमांक दोन वर दुसरी सेमीफायनल. या स्पर्धेतून विजयी होणारा पैलवान मॅट विभागामध्ये
हा लाल मातीतला रुजलेला एक रांगडा खेळ आहे.
हनुमंत जाधव सर कृपया माइक कडे या.
फायनलला शिवराज राक्षे सोबत खेळेल. अशी ही तगडी कुस्ती चालू आहे. पुन्हा कुस्तीला सुरुवात होईल. चला दोन्ही पैलवान.
दोन्ही मातीवरती आणि गादीवरती दोन्ही तगड्याच कुस्ती आहेत.
दोन तीन
पाच शून्य. दोन हजार पंचवीसचा महाराष्ट्र केसरी कोण होणार याकडे अख्ख्या महाराष्ट्राचं लक्ष आहे. यूट्यूब, पेपर आणि मोबाईल. पुन्हा कुस्तीला सुरुवात समोरासमोर. अशी ही वेळेने बांधलेली कुस्ती. अनुभवी असा आंतरराष्ट्रीय पैलवान लाल कास्टूमध्ये सेना दलाचा पैलवान
आणि समोरासमोर कुस्ती चालू झाली. प्रशांत जगताप आणि अनिल जाधव
आणि पुन्हा गोट्यातून पट काढण्याचा प्रयत्न
एकेरी पटकाडून
आणि पट काढून कब्जा घेतला अनिल जाधवनं.
पृथ्वीराज पाटलाचा आणि पुन्हा दोन गुणाची कमाई केली.
नांदेडच्या पैलवानानं
मोळी
आपापल्या मॅ ओ सर, तुमची तुमच्या आखाड्याच करा ना, विनंती.
दोन गुणाची कमाई केली आणि चार तीन स्कोर न कुस्ती चालू आहे.
पुन्हा कुस्ती
गादी विभागावरती सात झिरो. पहिल्यांदा गुण पुकारले जातात ते रेडचे आणि नंतर ब्ल्यूचे गुण पुकारले जातात. तेव्हा असं आहे, गतिमानता आलेली आहे. तीन तीन मिनिटाचे दोन राऊंड.
तोडी तोड आणि जोडी जोड आणि पट काढतोय प्रशांत आणि पट काढून कब्जा घेतला आणि दोन गुणाची कमाई केली प्रशांत जगताप अकोल्याच्या पैलवांना.
आठ शून्य.
आणि चार पाच न कुस्ती चालू आहे माती आखाडा क्रमांक एक वर. हो, ज्याच्या खात्यात बँक बॅलन्स आहे त्याचा चेक आता वाटणार आहे.
नऊ झिरो.
गादी विभागावरती नऊ झिरो अशी कुस्ती आणि पुन्हा दोन गुणाची कमाई.
आणि कुस्तीत
शेवटचा दीड मिनिट राहिलेला आहे.
टेक्निकल फॉल.
हो, आणि परत पट काढतोय प्रशांत आणि कब्जा घेतला आणि प्रशांत जगतापनं अकोलेकरानं परत दोन गुणाची कमाई केली.
गादी विभागावरती Prithviraj Patil मुंबई उपनगर
संपलेल्या कुस्तीमध्ये Prithviraj Patil मुंबई उपनगर विजयी.
आणि
टेक्निकल फॉल न विजयी,
अनिल जाधव नांदेडच्या पैलवानचे चार गुण आहेत आणि प्रशांत जगताप अकोल्याच्या
तांत्रिक गुणाधिक्यावरती विजय.
आर्यन पाटील परभणी लाल कास्टोमध्ये या.
पैलवानचे सात गुण आहेत.
सागर बाबर गोंदिया.
चार सात न कुस्ती.